नमस्कार सर. सर, बीडच्या रेल्वेचं सुरुवात तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांसमोरून होते, कसं वाटतंय?
तुमच्या गावाला तर पहिल्या टायमाला
आता पहिल्यांदाच रेल्वे आली, बीडकरांचं स्वप्न होतं.
रेल्वे आली.
आणि काय सांगाल की बीडमध्ये म्हणजे नेमकी कशी रेल्वे धावेल आता, हे किती तास लागतील नगरला जायला?
नगरवरनं सकाळी 6:55ला निघते, इथं 12:30ला येणार, इथनं 1 वाजता निघणार, संध्याकाळी 6:30ला नगरला जाणार.
आता ही तुम्ही रेल्वेमध्ये कोणत्या पदावर आहे सध्या?
Train manager.
Train manager म्हणजे तुमच्या नेतृत्वाखाली सगळी ट्रेन जाणार तिकडं. आणि किती डबे असणार आहेत आपल्या या रेल्वेला आजच्या?
सध्या तर आता 10, 11 आहे, 12 आहे. बघू नंतर उद्यापासून काय होतं.
दररोज किती वाजता धावणार आहे इथून?
तेच टाईम, 12:30ला येणार इथे. 1 वाजता इथनं हलणार.
नंतर कमी कालावधी लागेल ना नगरला जायला?
नंतर कमी लागणार.
आता सध्या ही
पुढचं झालं नाही, इलेक्ट्रिशन चालू झाल्यानंतर.
सध्या ही विजेवरची का कोळशावरची?
डिझेलवर.
डिझेलवर आहे. मग हे डिझेल कोणतं असतं? आपल्या मोटारीतलं डिझेल असतं का हे वेगळं डिझेल असतं?
वेगळा डिझेल असतो.
वेगळं डिझेल असतं. सर, नाव काय तुमचं?
महेश खळे.
महेश केळकर. केळकर.
खळेकर.
खळेकर. तुमच्यासोबत बोलून आनंद वाटला तुमच्यासोबत.